दरम्यान छगन भुजबळ यांनी शरद पवार यांच्याबाबत वक्तव्य केल्यानंतर विरोधकांकडून छगन भुजबळ यांच्याबाबत वक्तव्य टीका ही समोर आलेली आहे. विरोधकांनी छगन भुजबळांविरोधात टीका टिप्पणी केलेली आहे. विरोधक एकवटले.
भुजबळ साहेब बिना आधाराने आणि खोटंच बोलतात. पवार साहेबांना घेऊन यायचा काही संबंधच नाही. मी कसा घेऊन येणार पवार साहेब? आणि ते मला कोणत्या अधिकारात सांगू शकतात? म्हणजे काहीतरी वेळ मारून न्यायचा. खरं तर सत्ताधाऱ्यांनीच दोन पक्षामध्ये हा वाद निर्माण केला, मराठा वर्सेस ओबीसी.
त्याचा प्रूफ आहे का त्यांच्याकडे? CDR काढून बघू ना कोणी कोणाला फोन केला. काय फार अवघड नाही त्यातलं.
पण ताई, तुम्हाला असं वाटत नाही का गरजेचं होतं यासाठी जाणं?
काय नाही, आम्ही प्रस्ताव मागितला होता.
जेव्हा
मी स्वतः ऑफर दिले. मी गेले 10 वर्ष आरक्षणावर हे.